लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीप्रसंगी महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कर्जमाफी देऊ अशी घोषणा केली होती, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही. याकरिता आज मराठा मावळा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत शासनाला जाग करण्यासाठी शेतकरी आणि मराठा मावळा संघटनेचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
मराठा मावळा संघटनेतर्फे भव्य असं शक्ती प्रदर्शन marathwada विभागीय आयुक्त कार्यालयावर होणार आहे. शुक्रवार दिनांक 2 मे 1925 रोजी महाराष्ट्रातील तमाम मराठा मावळा संघटनेचे सर्व पदाधिकारी, शेतकरी बंधू या आंदोलनामध्ये सामील होणार आहेत. मराठा मावळा संघटनेचा एकच उद्देश आहे की मागच्या निवडणुकीमध्ये सरकारला आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी करू. सरकार आलं, सत्ता स्थापन केली, अघोरी बहुमत मिळालं, परंतु शेतकऱ्याला त्यांनी वारेवर सोडलं. त्यामुळे आज तमाम महाराष्ट्राचा शेतकरी आत्महत्या करतोय, त्यांना कुठलीही शासकीय मदत नाही आणि नवीन कर्ज घ्यायचं म्हणलं तर मागचाच कर्जाचा डोंगर त्यांच्या डोक्यावर आहे. त्यामुळे सरकारकडे आमची मागणी आहे की तुम्हाला शेतकरी जर वाचवायचा असेल तर तुम्ही शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी दिली पाहिजे, त्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि त्यांना नवीन कर्ज दिलं पाहिजे, तरच शेतकरी जगू शकतो. ह्या मागणीसाठी मराठा मावळा संघटनेतर्फे प्रचंड असे धरणे आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालयासमोर करण्यात येणार आहे.
धरणे आंदोलनात किती जण सहभागी किंवा कशा पद्धतीचं धरणे आंदोलन आहे?
ह्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामधल्या सर्व तालुक्यातले, जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी सामील होणार आहेत, त्याचबरोबर शेतकरी सामील होणार आहेत. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना वाटते की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे असे सर्व बांधव मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होणार आहेत. निश्चित आकडा सांगता येणार नाही.